डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. नगर तालुक्यातील शेंडी परिसरातील गोरक्षनाथ आश्रम येथे नवरात्रोत्सवाची सांगता होमहवन आणि विजयादशमीच्या निमित्तानं कुमारिका पूजनानं मोठ्या उत्साहात पार पडली आहे. हरिभक्तपरायण बापू महाराज भगत यांच्या मार्गदर्शनाखाली दोन ऑक्टोबरला हा धार्मिक सोहळा पार पडला. महाराजांच्या मार्गदर्शनाखाली आश्रमात वर्षभर अनेक धार्मिक कार्यक्रम साजरे होत असतात. नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं गेली नऊ दिवसांपासून देवी भागवत पारायण आणि रोज होमहवन कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. मनुष्याच्या अंगामध्ये असलेला अहंकार आणि वाईट गुण नष्ट व्हावेत, तसेच समस्त भक्तांच्या आणि समाजाच्या कल्याणासाठी आश्रमात रोज होमहवन केलं गेलं. बापू महाराजांनी भाविकांना भक्ती आणि ज्ञान देण्याचं महत्त्वपूर्ण कार्य केलंय, असं भगत महाराज यांनी म्हटलंय.
श्री क्षेत्र शेंडी या पवित्र पावनभूमीमध्ये नवरात्र उत्सवानिमित्तानं आमचे गुरुवर्य हरिभक्त परायण बापूजी महाराज भगत यांच्या श्री क्षेत्र गोरक्षनाथाच्या या समाधी मंदिराच्या सानिध्यामध्ये त्यांनी गेल्या नऊ दिवस या ठिकाणी होम हवनाचा कार्यक्रम आणि आज विजयादशमी त्यानिमित्तानं कुमारिका पूजन नऊ दिवसापासून महाराजांनी या ठिकाणी श्रीमद देवी भागवताचं अतिशय सुंदर असं पारायण या ठिकाणी केलं. या ठिकाणी येणाऱ्या भक्त भाविकांना खऱ्या अर्थानं देवी भागवताचं ज्ञान देण्याचं काम हरिभक्तपरायण बापूजी महाराज भगत यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. आणि गेल्या नऊ नऊ दिवसापासून या देवी भागवताच्या निमित्तानं ते दररोज हो होम हवनाचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी केला की होम हवन अशा करता की आपल्या अंगामध्ये असणारा अहंकार, तमगुण, जे दुर्ज वाईट गुण आहे, व्याधी उपाधी ती जळावी यासाठी खऱ्या अर्थानं समस्त भक्तांच्या कल्याणाकरता, समाजाच्या कल्याणाकरता या ठिकाणी महाराजांनी दररोज होम हवनाचा कार्यक्रम केला. पोथी देवी भागवताच्या माध्यमातून त्या ठिकाणी लोकांना ज्ञानदान केलं आणि चैतन्य गोरक्षनाथांच्या या मंदिरामध्ये असे धार्मिक कार्यक्रम, धार्मिक सोहळे खऱ्या अर्थानं नित्यानं घडत असतात. त्यातून समाजाला भक्तिमार्गाची दिशा मिळते, समाजाला एक भाविकपणाचं दिशा मिळते, तरुण वर्गाला खऱ्या अर्थानं ज्ञानदानाचं काम या ठिकाणी या गोरक्षनाथाच्या मंदिराच्या सानिध्यामध्ये मिळतं. असा हा सगळा भक्तिमय वातावरणात असणारा हा परिसर पवित्र पावन आहे. ह्या सगळ्याचं खऱ्या अर्थानं फलितभूत सर्व तरुण पिढीला, समाजातल्या ज्ञात अज्ञात व्यक्तीला देण्याचं काम हरिभक्तपरायण पूजनीय बापूजी महाराज करतात. हे आम्हाला खऱ्या अर्थानं वंदनीय आहे, पूजनीय आहे. आणि गोरक्षनाथाची नित्यसेवा नवरात्र कालखंडामध्ये होते.
त्याचाही आम्हाला खूप आनंद आहे. आज मातृका पूजनाच्या निमित्तानं समाजातले अनेक मंडळी, अनेक भक्त भाविक या ठिकाणी उपस्थित झालेत, त्याचाही मनाला आम्हाला आनंद वाटला.
शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त शेंडी येथील बापू महाराज भगत गोरक्षनाथ आश्रम यांनी नवरात्रीमध्ये नऊ दिवसाचा उपवास करून जलावरण आणि होम असा आणि देवी भागवतचं पारायण केलं आणि आज सांगता स सांगता सभेला सांगता कार्यक्रमामध्ये त्यांनी कन्यापूजन करून नवदुर्गाची पूजा केलेली आहे आणि कार्यक्रमाची सांगता.
शेंडी या गाव श्री गोरक्षनाथ मंदिराच्या मध्ये आपल्या आमच्या इथलचे महंत आदेश बाबा बाप्पू महाराज भगत यांनी या ठिकाणी अकरा दिवस अनुष्ठान केलं आणि विशेषतः म्हणजे त्यांनी फक्त पाणी घेतलं, कसलंही अन्न नाही, काही नाही. त्यांनी एक अकरा दिवस देवीचं इथं पारायण केलं, श्रीमद भागवत पारायण केलं आणि होम हवन केलं. तसेच अकरा दिवस त्यांनी हे जे काही हवन हवन पण त्यांनी अकरा दिवस केलं आणि हा जो काही कार्यक्रम आमच्या या परिसरामध्ये त्यांनी केला त्याबद्दल मी खरोखरच त्यांचं महाराजांचं सुद्धा म्हणजे कौतुक करतो. कारण की आता सध्याला अकरा दिवस अनुष्ठान करणं म्हणजे खूप अवघड आहे आणि ते सुद्धा नुसतं महाराजांनी अन्न वगैरे काही न घेता नुसतं फक्त पाणी आणि त्याच्यावरती त्यांनी अकरा दिवस हे पारायण केलं आणि हे जे काय कार्यक्रम अतिशय चांगला सुंदररित्या त्यांनी इथं पार पाडला, त्याबद्दल मी त्यांना सुद्धा आमच्या सर्व पोखर्डी ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो. थांब. आणि तसंच विशेषतः सांगायचं म्हणजे त्यांनी अकरा कन्यांचं सुद्धा पूजन केलं या ठिकाणी. अतिशय ते सुद्धा म्हणजे पाहण्याजोगं होतं. त्यांनी सर्व कन्यांचे त्यांच्या स्वतः आपल्या हाताने त्यांचे सर्व चरणस्पर्श धुवून त्यांनी पूजन केलं. त्या खरोखरच महाराजांनी जे काय कार्य केलेलं आहे त्यांचं कौतुकास्पद आहे.
यावेळी पुणे येथील संतोष चव्हाण, बापूसाहेब शिंदे, पोखर्डीचे सरपंच गोरख ढवळे, लक्ष्मण भगत, रेवण भगत, महेश भगत, देविदास वाघमारे यांच्यासह आशा भगत, उषा भगत, अर्चना भगत, नंदा भगत, अनिता दानवे, दामिनी कोरे, श्रद्धा भगत, अंकिता भगत, लक्ष्मी भगत, वैष्णवी ढवळे, किरण वाघमारे, धोंडाबाई चव्हाण, रेश्मा चव्हाण, मालन शिंदे, विद्या यांसह महिला भक्त मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.